नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आदिवासी विकास भरतीविषयीची महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि यांचं परीक्षा वेळापत्रक जाहीर झालेले आहे. पूर्ण तर नाही झालेले आहे, पण काही पदांसाठी परीक्षा जी आहे तर ते त्यांनी जाहीर केलेले आहे. बघा, सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला त्यांच्याकडून आलेली अपडेट adivasi vikas vibhag bharti दोन हजार चोवीस जाहीर सूचना जी आहे तर ते आलेले. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला पहिले तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर तुम्हाला आदिवासी विकास भरती संबंधित सर्व माहिती तर मिळणारच आहे, परंतु जी ही परीक्षा होणार आहे त्याचं एक्झाम अनालिसिस पण या चॅनलवर मिळणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, आदिवासी विकास विभागामार्फत पाच दहा दोन हजार चोवीस रोजी सतरा पदनामे आणि सहाशे अकरा पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यापैकी चार पदांकरिता परीक्षा सोमवारी होणार आहे, तर सोमवारी चोवीस तारखेला होणार आहे. चोवीस फेब्रुवारीला ही परीक्षा जी आहे तर ती होणार आहे, लक्षात घ्या. चोवीस फेब्रुवारीला ही परीक्षा होणार आहे. बघा कोणकोणती पद आहेत. एक आहे ग्रंथपाल, याची अठ्ठेचाळीस पद आहेत. किती? अठ्ठेचाळीस पद होती, तर यांच्यासाठी परीक्षा होणार आहे. सहाय्यक ग्रंथपाल याच्यासाठी एक होतं, त्याच्यासाठी परीक्षा होणार आहे. प्रयोगशाळा सहाय्यक ही दहावीच्या बेसवर होती, चांगली परीक्षा होती ही, याचे तीस पद आहेत. कॅमेरामॅन कम प्रोजेक्ट ऑपरेटर याची एक पद, असे एकूण ऐंशी पदांसाठी भरती होणार आहे. परंतु याच्यात शिफ्ट वाईज होणार आहे का याबाबत त्यांनी काही माहिती दिली नाही. ते जेव्हा हॉल तिकीट येतील तर तेव्हाच ही माहिती जी आहे तर ते आपल्याला इथं कळणार आहे. बघा, उमेदवारांना त्यांची प्रवेशपत्रे, परीक्षेचे ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची सर्व माहिती विभागाचे संकेतस्थळ tribal Maharashtra dot G O V dot in यावर लवकरच लिंक उपलब्ध करून दिली जाईल. म्हणजेच काय, हॉल तिकीट अजून जाहीर झालेलं नाही, हॉल तिकीट जेव्हा येईल त्याविषयीची माहिती आपल्याला कळेल. सदर लिंकवर उमेदवारांनी त्यांचे प्रवेशपत्र व परीक्षेच्या मार्गदर्श मार्गदर्शन सूचना डाउनलोड करावे. ज्या उमेदवारांची वरील पदांपैकी अनेक पदांसाठी अर्ज केले असतील त्यांची परीक्षा एकदाच होईल आणि त्यांनी अर्ज केलेल्या सर्व पदांसाठी त्यांचा विचार केला जाईल. आता काय होऊ शकतं की याच्यात हे जे पद आहे ना प्रयोगशाळा सहाय्यक, हे दहावीच्या बेसवर सगळ्यांसाठीचं पद होतं. सहाय्यक ग्रंथपाल इथं पण काही लोकांनी अप्लाय केलेले, ग्रंथपालाला पण अप्लाय केलेले. मग असं होऊ शकतं ना, अप्लाय केलेले मग परीक्षा मी कोणती देऊ, तर परीक्षा तुमची एकदाच होणार आहे आणि त्याच्याच तोच कट ऑफ तुमचा इतर याच्यासाठी म्हणजे एवढ्या चारींसाठी जो आहे तर तो कन्सिडर केला जाऊ शकतो. जर तुम्ही चार फॉर्म भरले असतील, जर दोन फॉर्म भरले असतील तर दोन साठी तुमचा कट ऑफ जो आहे तर तो त्याच्यासाठी कन्सिडर होऊ शकतो. तर हे अशा पद्धतीने आहे. आता या एक्झामशी संबंधित सोमवारी तुम्हाला एक्झाम अनालिसिस जे आहे तर ते आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल की पेपर कसा झालेला होता, कोणते प्रश्न आलेले होते. आता याचा फायदा आपल्याला काय होणार आहे की हा जो पॅटर्न आहे ना हा I B P एसचा पॅटर्न आहे मित्रांनो.
I P P एसचा pattern आहे, टी सी एसचा पॅटर्न थोडा वेगळा असतो. I P P एसचा पॅटर्न नेमका कसा आहे, कसे प्रश्न विचारले जात आहेत याच्याविषयीची माहिती आपल्याला कळेल, ज्याच्या माध्यमातून आगामी जे काही आदिवासी विकासाचे नवीन पेपर होतील ना त्याच्यामध्ये हा पॅटर्न आपल्याला फार कामी येणार आहे. म्हणून आपल्याला ही जी परीक्षा होणार आहे तर सगळ्यात महत्त्वाचं हिचं काम काय की कोणते प्रश्न आले होते हे आपल्याला लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. कोणते प्रश्न आहे म्हणजे त्याच्यात उतारा आलेला होता, जीकेवर काय प्रश्न आले, ते करंट कोणत्या महिन्यांचं विचारतायत, कशावर भर दिला जातोय, कायदे काय विचारतात, या सगळ्या गोष्टी आपल्याला जे आहे तर ते या दिवसाचा पेपर जेव्हा होईल त्याच कळणार आहे. म्हणून ह्या एक्झाम अनालिसिस तुम्हाला या चॅनलवर अप टू डेट मिळणार आहे, कारण की आपण थेट परीक्षा केंद्रावरूनच ते प्रश्न घेत असतो. म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, Infinity Spardha Pariksha Academy हे या चॅनलचं नाव आहे. या चॅनलचं इथं सबस्क्राईब बटन आहे, ते सबस्क्राईब बटनला तुम्ही क्लिक करून ठेवा, कारण की जेव्हाही काही अपडेट येते ते अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हे चॅनल तुमचं सबस्क्राईब असलंच पाहिजे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.